नमस्कार, मी राम धनगर. आपण पाहतात Vatsgulma Liveचा हा लोकसभेचा विशेष पॉडकास्ट. आणि लोकसभा निवडणुकाची रणधुमाळी पूर्ण राज्यभर सुरू आहे. वाशिम यवतमाळ ही जी काही लोकसभा आहे, या लोकसभेवर संपूर्ण राज्याचं लक्ष होतं आणि ते लक्ष याच्यामुळं कारण की विद्यमान खासदार, 5 टर्म खासदार असलेल्या या क्षेत्राच्या भावना गवळी यांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता मागील अनेक दिवसांपासून वर्तवली जात होती. आणि आज 3 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत, जेव्हा आम्ही हा व्हिडिओ रेकॉर्ड करतो तोपर्यंत अद्याप देखील भावना गवळी तिकीट मिळवण्यासाठी ते प्रयत्न करीत आहेत. बऱ्याचशा चर्चांना उधाण आलेलं आहे की जे विद्यमान खासदार आहेत हिंगोलीचे हेमंत पाटील, त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी मिळाल्याचं काही माध्यमामध्ये अशा बातम्या देखील प्रकाशित झालेल्या आहेत.
बरोबर आहे.
दुपारपर्यंत मंत्री संजय राठोड यांच्या नावाची देखील चर्चा होती आणि जसजशी संध्याकाळ होत गेली तर तसे नवीन नाव हे आपण ऐकलेलं आहे. मात्र माझ्यासोबत आहेत senior journalist Sunil Kamble sir. आकाशवाणीचे ते वार्तांकन करत आहेत मागील काही दशकांपासून. पत्रकारितेचा त्यांना चांगला अनुभव आहे. सोबतच वाशिम यवतमाळ लोकसभेचं देखील त्यांनी चांगल्या प्रकारे कव्हरेज केलेलं आहे. सर, परवाच्या दिवशी आपली चर्चा झाली होती, काहीतरी दोघात तिसरा असा आपण उल्लेख केला होता. तुमचे ते शब्द खरे ठरलेले आहेत. काय सांगाल एकंदरीत या परिस्थितीकडे?
मला वाटतं की भावना गवळी यांच्या तिकिटांची आता फार शक्यता कमी झाली, कारण गेल्या 3 दिवसापासून आपण विविध माध्यमावर पाहतो त्या नागपूर मुंबई, नागपूर मुंबई फिरत आहेत आणि त्यांचं जो म्हणजे आपण पाहतो की बॉडी लँग्वेज जे म्हणतो आपण, त्याच्यावरून तरी त्यांच्या हाती निराशा आल्यासारखी वाटत आहे.
मुंबई.
आणि आज संध्याकाळपासून अचानक एक नाव समोर आलं, राजश्री हेमंत पाटील. म्हणजे काय म्हणतो आपण, दोघांमध्ये तिसऱ्याचा लाभ झाला असं काहीतरी आपल्याला म्हणावं लागेल त्यांना जर तिकीट मिळालं तर.
असं काही झालं का? असं म्हणतो आपण, when Rome met Rome there is quarrel, म्हणजे भावना गवळी आणि संजय राठोड यांच्यामध्ये थोडा इंटरनल कॉन्फ्लिक्ट होता म्हणून हे नाव पुढे दिलं का की?
तसं म्हणता येईल, पण कसं आहे मुळात म्हणजे महायुतीने हिंगोलीमधून हेमंत पाटलाचं नाव उमेदवारी त्यांची जाहीर केली, परंतु भारतीय जनता पक्षाच्या दबावामुळे म्हणा किंवा स्थानिक लोकांच्या काही कार्यकर्त्याच्या दबावामुळे हेमंत पाटलांचे उमेदवारी युतीला मागे घ्यावी लागली.
पत्ता कट केला सरळ सरळ.
हां, आणि युतीला जर ती उमेदवारी मागे घ्यायला लागली तर हेमंत पाटलांना नाराज करून चाललं नसतं, कारण हेमंत पाटील त्या भागातले खासदार आहेत, चांगले लोकप्रिय नेते आहेत आणि त्यांची नाराजी दूर करण्याच्या हेतूने आणि एरवी वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघातही भारतीय जनता पक्षाचा विशेषतः उघड जरी नसला तरी अंतर्गत विरोध भावना गवळी यांच्या उमेदवारीला होता.
तो दिसून येत नव्हता, मात्र होता.
होता होता तो होता, फक्त म्हणजे कोणी उघड बोलले नाही, पण त्यांचा विरोध होता. आणि त्यामुळेच म्हणजे जी व्यक्ती म्हणजे भावना गवळी ह्या एकमेव अशा खासदार आहेत की ज्यांनी पहिल्यांदा शिंदे म्हणजे मुख्यमंत्री शिंदेंना पाठिंबा दर्शवला आणि उद्धव ठाकरेंना उघड पत्र लिहिलं की हा त्याच होत्या.
पहिले शिफारस पत्र देणाऱ्या त्याच होत्या खासदार म्हणून.
म्हणजे पहिल्या खासदाराला जर उमेदवारीसाठी एवढी मारामार करावी लागत असेल तर त्याचं कारणच हा भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत विरोध हा होता. त्यामुळेच
या अंतर्गत विरोधाला अजून एक असं कारण सांगितले जात आहे की दिवंगत आमदार राजेंद्र पाटणी यांच्यासोबत झालेला तो वाद, त्यानंतर ईडीचं प्रकरण असेल किंवा मग किरीट सोमय्या याच्यावर झालेला हल्ला असेल, हा देखील वाद असू शकतो असं देखील कारण सांगितलं जात आहे.
म्हणजे म्हणजे काय म्हणतो आपण त्याला एक म्हणजे कुठल्या एक कारण असं नाही सांगता येणार त्याच्यामध्ये. त्यांची उमेदवारी कापण्यासाठी एक कारण नाही, त्याच्यात अनेक कारणे आहेत. पण ते कसं म्हणतात, ते अनेक कारणामुळे एक मोठं कारण जे घडलं ते हे कारण आहे की
उमेदवारी कापली आहे का नाही हे आपल्याला आता काही तासामध्ये कळेल. मात्र जसं आपण सांगितलं की भावनाताईंचं तिकीट काप म्हणजे असं कटल्यातच जमा आहे, परंतु कटलं अजून नाही, कारण की अजूनही काही होप्स, काही आशा बाकी आहेत. कारण की सकाळपर्यंत वेगळा काही निर्णय येऊ शकतो. जोपर्यंत शिवसेना शिंदे फॅक्शनची अधिकृत यादी समोर येत नाही उमेदवारांची दुसरी, तोपर्यंत कन्फर्म आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. राहिली गोष्ट राजश्री पाटलांची, यांच्याबद्दल आपण यांचं काय बॅकग्राऊंड आहे सविस्तर माहिती आपण येणाऱ्या काही दिवसामध्ये नक्कीच घेऊयात. सर, एकंदरीत लोकसभा जी आहे आपली वाशिम यवतमाळ, काय सांगाल, इतिहास काय सांगतो, आकडे काय सांगतात?
आकडे म्हणण्यापेक्षा इतिहासात असं सांगतो की म्हणजे 5 टर्म खासदार सुद्धा भावना गवळी राहिलेले आहेत आणि त्यांनी म्हणजे विविध क्षेत्रातील लोकांना म्हणजे एकदा म्हणजे माणिकराव, मागच्या वेळेस माणिकराव ठाकरे, त्याच्या अगोदर शिवाजी मोघे,
मोघे, शिवाजीराव मोघे, स्टार्टिंगला 1999ला अनंतराव देशमुख माजी मंत्री,
अनंतराव देशमुख, हरिभाऊ राठोड, मनोहरराव नाईक, म्हणजे त्यांनी दिग्गजांना पराभूत केलं.
मनोहरराव नाईक, दिग्गजांना पराभूत केलेलं आहे.
पण मी म्हणेल की त्यांनी दिग्गजांना पराभूत केलं, पण त्यांना स्वतः आपल्या पक्षाकडून पराभूत व्हावं लागलं असं मला वाटेल.
नक्कीच. आणि पराभूत व्हावं लागलं, प्रयत्न देखील त्यांनी केले, कारण की 3 दिवसापूर्वी शिवसेनेचे वाशिम आणि यवतमाळचे काही कार्यकर्ते त्यांनी 4 वाजता वाशिमवरून मुंबईसाठी त्यांनी पाचारण केलं.
हो.
अगदी 11 वाजता ते मुख्यमंत्र्याच्या वर्षा या बंगल्यावर जाऊन त्यांनी तिथे मागणी केली की खासदार भावना गवळींना तिकीट का देण्यात येत नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी भावनाताईंनी नागपूर गाठलं, फडणवीस यांची भेट घेतली. जसं की त्यांच्या एकंदरीत देहबोलीवरून स्पष्ट होत होतं की तिथे देखील त्यांना निराशाच मिळाली, काही असं शब्द कन्फर्म मिळाला नाही.
झालं.
मात्र जर मागच्या महिन्यामध्ये जो काही इथे मेळावा झाला होता, अहिल्या सावित्री रमाईच्या लेकीचा मेळावा, त्या मेळाव्यामध्ये तरी मुख्यमंत्र्यांनी कुठे असं स्पष्ट काही केलं नव्हतं.
आता खरं सांगायचं म्हणजे एक माझ्या पाहणीतून मुख्यमंत्र्यांनी त्या मेळाव्यातली लोकसंख्या म्हणजे जे जे नागरिक आले होते, महिला आल्या होत्या, ते पाहून तरी मुख्यमंत्र्यांनी भावना गवळींचं नाव त्यावेळी जाहीर नाही केलं. तिथंच खरं म्हणजे मनात पान चुकली.
ते असं म्हणाले की इथे महायुतीचाच उमेदवार विजयी होईल.
विजयी
म्हणजे जर त्यांना तिकीट द्यायचं असतं तर तेव्हाच ते काहीतरी हिंट देऊ शकले असते.
तेव्हा.
मात्र कुठेतरी जसं की आंतरिक दबाव असल्यामुळं मुख्यमंत्री शिंदे तेव्हा ती घोषणा करू नाही शकले. त्यांच्या मुलांनी मला वाटतं हेमंत गोडसे यांची उमेदवारी सुद्धा जाहीर केली, आता ती पुन्हा त्यांना बदलावी लागत आहे. तर असं हे आपल्या वाशिम आणि यवतमाळ लोकसभेचं मित्रांनो चित्र. तरी देखील होप्स अजून संपल्या नाहीत. कारण की शेवटी राजकारण आहे, राजकारणात रात्रीतून निर्णय बदलत असतात, जसे नेते बदलतात, पक्ष बदलतात, त्यामुळं अजून काही तास शिल्लक असल्यामुळे शक्यता नाकारता देखील येत नाही, कारण की काहीही होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं?
नाही, काही होऊ शकतं, पण आता आपण काही होऊ शकतं म्हणण्यापेक्षाही आता मला वाटते थोडासा वेळ कमी राहिला आहे. काही होऊ शकतं म्हणण्यापेक्षा फक्त राजश्री पाटलांची उमेदवारी कन्फर्म होणं एवढंच बाकी आहे असं मला वाटतं.
बरं, समजा भावना गवळी यांना जर तिकीट नाही मिळालं इन केस सकाळपर्यंत, अपक्ष फॉर्म त्या भरतील का?
शक्यता आता फार कमी आहे, कारण या ठिकाणी महायुतीने जर संजय राठोड किंवा इतर कोणाला जर तिकीट दिलं असतं तर त्या हमखास अपक्ष म्हणून फॉर्म भरू शकले असत्या. पण इथं आता शक्यता नाही, कारण महायुतीने जो उमेदवार पाहिजे तो उमेदवार दिला. इथे पाटील समाजाचा उमेदवार दिलाय आणि जातीय समीकरणाच्या भरोशावरच गेले 5 टर्म भावना गवळी इथे म्हणजे उमेदवार निवडून येत आहेत आणि पाटील समाजाच्या मताची बेरीज पाहता त्यामुळेच इथं हे राजश्री पाटलांना इथे तिकीट मिळण्याची शक्यता जास्त वाटते.
शेवटी जातीय समीकरण तर उद्याचा शेवटचा दिवस आहे नामांकन अर्ज भरण्याचा. मित्रांनो, महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झालेले आहेत संजय देशमुख. अगदी 6 महिन्यापासूनच त्यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. काल देखील आदित्य ठाकरे यांची तिथे सभा झाली, हजारो लोक तिथे होते, 20,000पेक्षा जास्त लोक तिथे उपस्थित होते.
आणि राम, मला तरी वाटतं की कालची सभेची गर्दी पाहून एखाद्या वेळेस महायुतीने तिथे पाटील उमेदवार देण्याची निर्णय घेतला असावा असं मला वाटतं.
बरोबर, जातीय समीकरण लक्षात घेता.
लक्षात घेता.
पण असं वाटतं का तुम्हाला की आता भावनाताईंचं तिकीट काटणे म्हणजे संजय देशमुखांचा विजय सुकर करणे, असं काय होऊ शकतं का?
मला तसं वाटत नाही. विजय सुकर होईल नाही, पण एवढं नक्कीच की काट्याची लढत होईल. आपण विजय सुकर होईल असं नाही म्हणू शकणार. राजश्री पाटील, कारण राजश्री पाटील यांचं माहेर यवतमाळ जिल्ह्यातलं आहे आणि राजश्री पाटील जरी आज लोकांना वाटत असेल की राजश्री पाटील या हेमंत पाटील यांच्या पत्नी आहेत, पण राजश्री पाटील हे स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. गोदावरी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक नांदेडच्या त्या स्वतः संस्थापक अध्यक्षांपैकी एक आहेत, संस्थापक हां, संचालकांपैकी एक आहेत त्या.
मंडळामध्ये आहेत.
आणि स्वतः काही काळ त्यांनी पूर्वी संभाजी ब्रिगेडमध्ये काम केलेलं आहे. त्या फरड्या वक्त्या आहेत आणि म्हणजे मोठी आपलं त्या खूप चांगल्या वक्त्या आहेत. आणि आतापर्यंत जे हेमंत पाटलांचा विजय होता त्या विजयामध्ये राजश्री पाटलांचा खूप मोठा वाटा आहे, कारण त्यांचं मॅनेजमेंट हे खूप चांगलं आहे आणि निवडणूक लढण्यासाठी जे काही करावं लागतंय त्या सर्व गोष्टी करण्यासाठी त्या समर्थ आहेत.
ठीक आहे, ही झालं त्यांचे एक एकंदरीत त्यांची पार्श्वभूमी. हेमंत पाटलांना स्थानिक भाजपा कार्यकर्त्यांनी विरोध केला, काही इंटरनल कॉन्फ्लिक्ट असतील त्यांच्यामध्ये. आता मग हेमंत पाटलांच्या पत्नीला वाशिम यवतमाळमध्ये म्हणजे हिंगोलीच्या शेजारील मतदारसंघात उमेदवारी मिळते. जर हेमंत पाटलांना त्यांचा विरोध आहे तर मग त्यांच्या पत्नीला येथील महायुतीतील जो काही भाजपा गट आहे तो कशावरून सपोर्ट करेल?
आता तो फार फार मोठा, कारण स्वतः भारतीय जनता पक्षातील काही लोकांची अशी होती की भावना गवळींचं तिकीट कटल्यानंतर भारतीय जनता पक्षातील एखाद्या व्यक्तीला इथे उमेदवारी मिळेल, परंतु
त्यामध्ये नाव जे होते मुख्यतः त्यामध्ये प्रामुख्यानं राजू पाटील राजे यांचं नाव होतं, माजी आमदार आपले विजयराव जाधव यांचं देखील नाव होतं, त्यानंतर चंद्रकांत दादा ठाकरे यांचं देखील नाव स्पर्धेमध्ये होतं राष्ट्रवादीच्या याच्यामधून, अजितदादांच्या याच्यातून बॅनर देखील लागले होते मंगरुळपीरमध्ये.
विजयराव राष्ट्रवादी राष्ट्रवादीच्या कोट्यात ही जागा मिळेल ही आशा होती. चंद्रकांत ठाकरे असो किंवा मोहिनी नाही,
आणि पुसद हा यांचं देखील नाव आघाडीवर होतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे संजय राठोड यांना उमेदवारी मिळेल अगदी कन्फर्म झालं होतं. माध्यमांनी तर ती बातमी अगदी प्रकाशित केली होती, कारण की काल मुख्यमंत्री शिंदे यांनी राठोडांना मुंबईला तातडीने बोलावलं होतं. असं वाटलं होतं कदाचित आज सायंकाळपर्यंत त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल, मात्र तसं काही झालं नाही. दोघात तिसरा जो म्हणतो आपण, कारण की भावना गवळी वर्सेस संजय राठोड या दोघांनाही तिकीट न देता दुसराच कोणतरी त्रयस्थ उमेदवार इथे इम्पोर्ट करावा लागला असं म्हणावं लागेल. जरी त्यांचं माहेर यवतमाळ जिल्हा असला तरी जे काही एकंदरीत परिस्थिती म्हणतो पाहतो आपण, हिंगोलीशी त्यांचा संबंध येतो. बघूया आता येणाऱ्या काळामध्ये. तरी मला देखील मला मला तरी असं वाटतं की उद्या सकाळपर्यंत काहीतरी हटके घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण की शेवटी 5 टर्म खासदार असलेल्या भावना गवळी आणि एकंदरीत त्यांची राजकीय जे काही कारकीर्द आहे अशा प्रकारे तिचा अस्त होणे बऱ्याच शिवसैनिकांना शिंदे फॅक्शनच्या हे पचणार नाही, हे त्यांना सहन होणार नाही. म्हणून काहीतरी होऊ शकतं, अपक्ष म्हणा किंवा बघूया आपण काय घडामोडी घडतात त्या काही तासांमध्ये. जिल्ह्याचं जे काही राजकारण आहे आता तापत आहे, काही दिवसांनी प्रचाराला वेग होईल, सुरुवात होईल. या अगोदर इथे सुषमाताई अंधारे आल्या होत्या, उद्धव ठाकरे आले होते, काल परवा परवा रोहित पवार असतील, आदित्य ठाकरे असतील. आता मला वाटतं उद्या यवतमाळमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यवतमाळला येत आहेत नामांकन अर्ज भरण्यासाठी. या जो काही नवीन उमेदवार त्यांनी घोषित केलेला आहे. तर मित्रांनो, वाशिम यवतमाळ लोकसभेचा जर आढावा घ्यायचा तर या काय सांगाल या आढावा या लोकसभेबद्दल तुम्ही, म्हणजे जे काही क्षेत्र आहेत आपले
ह्याच्यामध्ये आपल्या वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघामध्ये वाशिम जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघ आणि यवतमाळ जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघ असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघातला हा खूप मोठा वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघ आहे.
6 तालुके, 4,
आणि वाशिम आणि कारंजा ह्या 2 विधानसभा मतदारसंघामध्ये 4 तालुके म्हणजे वाशिम, मंगरुळपीर, कारंजा आणि मानोरा हे 4 तालुके येतात.
राईट, मानोरा, बाकी मालेगाव आणि रिसोड इकडे अकोला पश्चिम मध्ये गेले,
हां, रिसोड विधानसभा मतदारसंघात येणारे मालेगाव आणि रिसोड हे अकोला लोकसभा विधानसभा लोकसभेमध्ये गेलेले आहेत.
मग अकोला पश्चिम.
आणि त्या एवढ्या मोठ्या मतदारसंघामध्ये आता नवीन जर उमेदवार असेल महायुतीचा, खासदार भावना गवळी असतील तर ठीकच, पण जर नवीन उमेदवार असेल तर खरंच सांगायचं तर
मला हेच मला म्हणायचं आहे, कारण की 1999 मी जमतेम 11-12 वर्षात असेल, नेमकंच काहीतरी समजत होतं निवडणुका, मतदान, त्यावेळेस ते गाणं फेमस झालं होतं, पुंडलिकाची ती कन्या भावना, भुंगे असायचे म्हणजे प्रचाराचे, आणि जी काही युती असायची शिवसेना भाजपाची, त्यावेळेस त्यांचा जो ध्वज होता खूप शुभ्र असायचा. आता ध्वज त्यांचा काहीसा बदललेला आहे. त्यावेळेस ते कमळाचं फूल अगदी शुभ्र वाटायचं, धनुष्यबाणाची निशाणी, तो वाघाचं ते तोंड, म्हणजे तो काळ वेगळा होता. अशा काळामध्ये भावना गवळी नावाचं एक पर्व आलं होतं. पहिल्यांदा कोणतरी महिला खासदार जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पुनर्रचना व्हायच्या अगोदर आल्या होत्या.
अगोदर
म्हणजेच काय, माझ्या गावामध्ये तिथून पुढे जन्मलेल्या ज्या काही मुली होत्या ना, त्या मुलीचे नावं त्या लोकांनी भावना गवळी यांच्या नावावरून ठेवले. म्हणजे ती एक क्रेज निर्माण झाली होती भावना गवळी यांच्या नावाने. म्हणजे यवतमाळ असो किंवा वाशिम असो, घराघरात यांचा चेहरा ओळखीचा आहे. राजश्री पाटलांना कितपत जे काही फेस व्हॅल्यू जे म्हणतो आपण कमवायला अद्याप वेळ लागेल. त्यामुळं मला तरी वाटतं थोडीशी त्यांना तुलनेने संजय देशमुख यांचा देखील काही थोडासा इकडे आपल्या वाशिमच्या मध्ये परिचय नाही बराचसा, तर थोडंसं टफच होईल सर.
आणि मुळात म्हणजे ही एवढा मोठा मतदारसंघ आहे की 6 महिन्यापासून संजय देशमुख फिरत आहेत, म्हणून त्यांनी कमीत कमी प्रत्येक तालुक्यात 1-2 सभा तरी त्यांच्या झालेल्या आहेत. पण आता 20 दिवसाच्या काळात ह्या नवीन उमेदवार युतीचा, मग जर त्या राजश्री पाटील असतील तर खरंच या इतक्या तालुक्यांना तरी भेटी देऊ शकतील का, हा फार मोठा प्रश्न आहे.
अजून एक आपण नेहमी चर्चा करतो लिडिंगवर असणाऱ्या राजकीय पक्षांची, त्यामध्ये महाविकास आघाडी, महायुती, वंचित बहुजन आघाडी. मात्र मागील एक वर्षापासून ज्यांनी प्रचाराला सुरुवात केली असे समनक जनता पार्टीचे उमेदवार, राज्यशास्त्राचे गाढे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड यांनी देखील नामांकन काल भरलेलं आहे.
आणि म्हणजे आणि आजही ते अशा पद्धतीने, जुन्या पद्धतीनं आजही ते निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. ते आजही कुठे गाजावाजा करत नाहीत, मोठमोठ्या सभा घेत नाहीत, कॉर्नर सभा घेत आहेत आणि लोकांना अपील होईल अशा त्यांचे मॅनिफेस्टो आहे.
अलीकडे मी त्यांचा इंटरव्ह्यू घेतला होता सर. जो प्रतिसाद त्यांना मिळत आहे, माइट बी ते देखील प्रभाव पाडू शकतात, काहीही होऊ शकतं.
वाढवू शकतात.
जर मतांचं विभाजन झालं तर काही पण होऊ शकतं. तर कांबळे साहेबांनी आपल्यासोबत या जे काही घडामोडी घडतात यावर सविस्तर चर्चा केली. मित्रांनो, इथून पुढे काही दिवस आपण वाशिम यवतमाळ लोकसभेच्या एकंदरीत राजकीय घडामोडीवर आठवड्यातून काही दिवस चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली यावर आपल्या प्रतिक्रिया आवर्जून नोंदवा. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी वत्सगुल्म लाईव्हला यूट्यूबवर सबस्क्राईब तर यूट्यूबवर फॉलो करा. पाहत राहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.